शेतकरी मित्रांनो, प्रतिपंप फक्त 70 रुपये खर्च आणि कपाशीची जोमदार जबरदस्त वाढ, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कापूस कपाशीची लागवड करून 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस, 30 दिवस, 40 दिवस, 45 दिवस झालेत, पण कापूस पिकाची योग्य वाढ झालेली दिसून येत नाही. कशी? कापसाला फुटवे निघत नाही, कापूस पिकाची पानं रफ अँड टफ दिसत नाही, कापूस पिकाच्या पानांमध्ये ग्रीनरी शायनिंग नाही. विशेष म्हणजे कापूस पिकाची कपाशीच्या झाडाची जी हाईट आपल्याला लागत होती तेवढी दिसून येत नाही. मग करायचं तरी कसं? तर या व्हिडिओमध्ये फक्त 70 रुपये प्रतिपंप खर्च असं एक जबरदस्त महत्त्वाचे औषधं सांगतोय आणि ही जर औषधं वापरत असाल निश्चित स्वरूपात कापूस पिकाचं भरघोस उत्पादन वाढेल. तर ही औषधं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, प्रतिपंप फक्त 70 रुपये खर्च असणारी औषधं सांगतोय. सुरुवातीला आपल्याला काय करायचंय की ह्या कापूस पिकाला ह्या औषधांची आळवणी करायची. मग तुमचं कापूस पीक 1.5 महिन्यापर्यंत असू द्या. हे आळवणी करते वेळी आपल्याला घ्यायचंय NPK 19 19 19 प्रति पंपासाठी 100 ग्रॅम. तर यामध्ये आपल्याला घ्यायचंय सिजंटाचं इसा बियॉन्ड प्रति पंपासाठी 40 मिली. आता इसाबियन उपलब्ध होत नसेल तर तुम्ही घेऊ शकता वनिता ॲग्रोचं हायजेन 60 प्रति पंपासाठी 40 मिली. तर यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे ह्युमिक ॲसिड प्रति पंपासाठी 60 ग्रॅम. आता हे एकत्र करून याची आपल्याला आपल्या कापूस पिकाला आळवणी ड्रिंचिंग करायची. कशी कराल? त्या कपाशीला गोल राऊंडमध्ये सर्कलमध्ये हे द्रावण एकत्र करायचे 15 लिटरच्या पंपामध्ये आणि प्रत्येक झाडाला मिनिमम 50 मिली याप्रमाणे जाईल अशा पद्धतीचं नियोजन करा. आता भरपूर शेतकरी म्हणतील की आमच्याकडे ड्रिप आहे, आम्ही कापसाला कपाशीला ड्रिप टाकलेला आहे, मग कशा पद्धतीने करू? तर लक्षात घ्या, 200 लिटरचं बॅरल घ्या, यामध्ये आपल्याला 19 19 प्रति एकरासाठी 4 ते 5 किलो, यामध्ये आपल्याला वनिता ॲग्रोचं हायजन 60 हे प्रति एकरासाठी अर्धा लिटर ते 1 लिटर याप्रमाणे घ्या. तर यामध्ये ह्युमिक ॲसिड 500 ग्राम घ्या. हे पूर्ण द्रावण एकत्र करा आणि ड्रिपने हे सोडून द्या. यामुळे होणारे जबरदस्त फायदे, ज्या ज्या शेतकरी बांधवांना वाटत होतं आमच्या कपाशीची योग्य वाढ होत नाही, तर फुटवे रेकॉर्ड ब्रेक निघणार, त्याचबरोबर पानांची संख्या यामध्ये अन्नद्रव्यांची संख्या वाढणार, कपाशीची हाईट योग्य ती राहणार आणि तुम्हाला जेवढी पाहिजे एवढी तेवढी अपेक्षित राहणार. ह्युमिकमुळे काय होणार, पांढऱ्या मुळ्यांची संख्या राहणार, वाढणार. त्यामुळे जे आपण खत व्यवस्थापन करतो ही खतं आपटेक करण्याचं काम करतं आणि तुमच्या कापूस पिकाचं जोमदार जबरदस्त वाढ झाली तुम्हाला एकंदरीत ह्या आळवणी ड्रिंचिंगमुळे दिसून येणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फक्त प्रतिपंप 70 रुपये खर्च आणि कपाशीची जोमदार वाढ. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.